सर्वांना बाळाचं नाव ऐकायचं आहे ना, तर आम्ही तुम्हाला आज नाव सांगून देतो बाळाचं. तर बाळाचं नाव ठेवलं आहे बाळाच्या मम्मीने.
आलस देतो तू. आणि झोप झाली तुझी, असं तकामका पाहतो. हो काले.
कपडे घाल, कपडे घाल.
थंडी वाजली ग, थंडी वाजली ग. आता मस्त कपडे घालू बरं का पिल्लू.
मेकअप करू आता त्याचा.
मेकअप करायचा, हा मस्त मेकअप करायचा, मस्त कपडे घालायचे, काजल लावायचं. चला थांब ना बाला, असं काय करतो तू? झाले का झोप? आता आल्या पिल्लं दे ना. आज आल्या पिल्लं नाही देणार तू? आल्या पिल्लं नाही देणार? ऐ ऐ सोन्या.
शुभ संध्याकाळ झाली आहे बाळाची.
Good evening, good evening.
Good evening बाळा.
आलस देतोय.
अरे बापरे,
झाली मस्त मस्त. हा ना पिल्लू?
कपडे काढ त्याचे.
कपडे घालायचे का? कपडे कपडे घालायचे आता.
पिल्लू पिल्लू, झोप झाली बाळा? आता मेकअप करायचा आमच्या बाळाचा. मेकअप करायचा ना सोन्या? पिल्लू असे झाकून लावू दे, थंडी वाजती. आता बाळाच्या मेकअप करायच्या, कपडे घालायचे. असे खेळतो तू सोनू?
हा म्हणतोय.
हा म्हणतोय, वकारे देतोय. <laughs> ए ते गुलाबी शर्ट घाल ना ग, गुलाबी लय भारी दिसतं त्याला. हे काढलं का?
हे पण छान.
ते गुलाबी भारी दिसतं. हे पण छान आहे.
सारखं हा हा करतोय.
पिल्लू, ए सोनू बाळा, काय बघतो तू? काय बघतोय?
ओ काय बघतो? चल आता मस्त मेकअप करू चल.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला व्हिडिओला संध्याकाळी सुरुवात झालेली आहे. बाहेर आहे ना खूप गारवा आहे, अजिबात ऊन नाही आहे, म्हणजे संध्याकाळ झाली ना ऊन गेलं आहे, पण थंडी खूप वाढलेली आहे सध्या तरी. त्यामुळे मी पण पूजाच्याच रूममध्ये आराम करत होती. जरा वेळ इथेच झोपली होती पूजा आणि मी, आणि बाळ पण इथेच पाळण्यामध्ये झोपलं होतं ना, त्यामुळे मग दरवाजा लावून आम्ही मस्त आराम केला आणि मी स्वेटर घातलं, थंडी वाजते म्हणून. तर चला आजचा वार सोमवार आहे. व्हाईट रंगाची साडी, व्हाईट रंगाचं स्वेटर आणि बाळाला छान मस्त पूजा आता आवरते.
बाळाला पावडर लावते.
अरे अशी गालाला पण लावू तुझ्या, अशी अशी लावू का, अशी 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 अशी. काले पिल्लू
मांडीवर घे ना पूजा, मांडीवर घेऊन आवर.
आले अशी भारी वाटतं पिल्लूला. माझं गोलू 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 पिल्लू.
किती पावडर लावून ठेवली बो मम्मानी.
नाही नाकाला पावडर लागली बाई, अशी अशी गालाला लागली. कसं बघते मग
मोबाईल का बघतोय का तू?
सगळ्यांना हाय करतोय पिल्लू तू. हाय कर, हाय कर, हाय.
बघ कसा मोबाईल कडे बघतोय, एकटक बघतोय.
हाय आजी. थंडी वाजती पिल्लूला. का रे?
सॉक्स घालायचे का? छोटे छोटे सॉक्स बाळाचे.
आले एवढं छान हसत तू, एवढं छान हसत, एवढं आवडलं तुला, एवढं आवडलं तुला.
ए हसू राहिला, त्याचा मेकअप केला तर हसतोय. अरे माझे सोन्या, ए माझ्या पिल्ल्या, हे बघा पिल्लूने मस्त पॅन्ट घातली आज. सगळ्यांना दाखवू आपण पिल्लूने कशी पॅन्ट घातली.
असं बसायचं. ए आपला टीका लावायचंच राहिला बघ पिल्लूला.
मग टीका लावायचंय आमच्या पिल्लूला. आम्ही ना डोळ्यामध्ये काजळ नाही घालत पिल्लूच्या, कारण हे काजळ आहे ना घरी नाही बनवलेलं, रेडीमेड आहे. त्यामुळे पूजा आहे ना त्याच्या कानामागे आणि डोक्याला आणि पायाला टीका लावत असते. हे बघा, दाखव दाखव पिल्लू.
थांब.
आणि पाय दे, पाय दे, पाय दे मम्मा का पाय दे. पिल्लू
ए आपण त्याला गंध लावू, गंध खूप भारी दिसतो त्याला.
पिल्लूनी बघा छोटी छोटी पॅन्ट पण घातली आमच्या पिल्लूनी. हे बघा कसं दिसतंय आमचे सोनं. पिल्लूनी पॅन्ट घातली है ना पिल्लू, है ना सोनू?
एकदम छान पिल्लू.
पिल्लू ये भारी दिसतोय आता तू, हिलो दिसतोय हिलो. है ना पिल्लू?
मी त्याला गंध लावते, मी गंध खूप भारी दिसतो त्याला.
आता मामा तुला गंध लावेल पिल्लू, मग माझे बाळ अजून भारी दिसेल.
पिल्लू हलायचं नाही हो पिल्लू, 2 मिनिटं थांब ना पिल्लू.
वळवळ नाही करायची हं? वळवळ नाही करायची पिल्लू.
2 मिनिटं थांब, 2 मिनिटं. आले आले आले, हलू नका.
अरे बापले, बघा हे बघा, हे बघा कशा टीका लावला.
थांबा थांबा, थोडस थोडस पिल्लू.
ए बस ना पूजा, बस ना पूजा, अगं नको ना, राहू दे ना.
<laughs>
<laughs> पाय ना मम्मा काय करतील सोन्या.
छान छान टीका लावला ना तुला, आवडतो ना पिल्लू? हा ना, आवडतं ना तुला?
आवडतं आम्हाला, आवडतं.
हो, एवढं छान छान आवडलं, एवढं छान छान आवडलं भाऊ. चला आता आपण
ते मनगट्या घाल ना ग हातामध्ये.
कुठं जायचं आता? एवढा छान मेकअप करून सांग भलं. कुठं जायचं आपण? फिरायला जायचं का रे पिल्लू?
थांब ना पिल्ल्या. चला, इथे मस्त केली मी मेथीची भाजी आणि इकडे मस्त केली गवारची भाजी. फक्त काळा मसाला, हळद टाकली आणि लसूण टाकलाय फोडणीला आणि वाफेवरच ह्या शेंगा होऊ द्यायच्या आहे. मिस्टरांना खूप आवडतात. आता दुसऱ्या दिवशीचा मंगळवारचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर मी चालली आहे बाहेर. तर आई घरी आली होती सकाळी. अचानक बाहेर जायचा प्लॅन ठरला आमचा, असं काही ठरवलेलं नव्हतं मी. आणि भावाच्याच इर्टिकामध्ये आम्ही चाललो आहे. तर सागरदादा काही आलेला नाही आहे. माझे लोणारवाडीचे दाजी आलेले आहे, तर त्यांना पण फोर व्हीलर चालवता येते. आणि माझ्यासोबत अंशू पण आली आहे. तर अंशूने मला बघितलं ना की मी पण येते, तर ती पण निघाली पाठीमागे लागून. तर तिला पण घेतलं. मग आम्ही नाशिकला का चाललो, कशासाठी चाललो ते पण तुम्हाला पुढे सांगतेच. तर आम्ही आलो या हॉस्पिटलमध्ये. तर साईबाबा हॉस्पिटल आहे. तर इथे माझ्या मावशीला आहे ना ॲडमिट केलेलं आहे. तर मावशीचं मणक्याचं ऑपरेशन होतं, काल झालं ऑपरेशन, पण मग सर्वजण तिला बघायला येत होते. माझ्या बाकीच्या मावशी पण आलेल्या आहे. ऋतूची मम्मी, वैशू मावशी, चंदा मावशी पण आलेले आहे आणि लता मावशी आमच्यासोबत आली. मावशीची फुई म्हणजे आत्या, ती मावशीजवळ थांबलेली होती. आम्ही जरा वेळ तिथे बसलो, मावशीला भेटलो. जास्त काही कोणाला तिथे बसू दिलं जात नाही. आणि आता चाललो आहे खाली. तर आई, आम्ही सर्वजण मावशीला भेटलो आणि नंतर मग पुन्हा गाडीमध्ये बसून आता सिन्नरला येतोय. तर जास्त काही तिथलं शूट घेतलं नाही मी. आणि हे सर्व काही सकाळी अचानकच ठरलं. आणि आमच्या गावामध्ये ना नगरसेवकचं इलेक्शन होतं, मतदान होतं, त्यामुळे मग सकाळी आम्हाला मतदान पण करायला जावं लागलं. आणि नंतर मग आम्ही इकडे नाशिकला आलो. तर व्हिडिओ टाकायला जमला नाही मला आणि मी पोस्ट टाकली होती तशी की व्हिडिओ येणार नाही. बऱ्याच ताईंनी बघितली असेल, काहींनी बघितली नसेल. आणि आज पण व्हिडिओ एडिटिंगला मला जरा उशीरच झाला. तर हे बघा, इथे रस्त्याने जाता जाता आम्हाला छान अशा दगडी वस्तू बघायला मिळाल्या. आणि अंशूचं चालू होतं की ताई तू इकडे महादेव आहे, महादेव आहे. तर मग मी बघितलं तर एकदम छोटीशी छान अशी महादेवांचं लिंग आहे इथे पिंड. तर ती मला दाखवत होती. आणि पाटा, कपडे धुण्यासाठी दगड, बऱ्याच काही वस्तू इथे दगडी बनवलेल्या होत्या. जातं होतं, बहिणीला आहे ना खलबत्ता घ्यायचा होता, आईला पण बघायचा होता, तर त्या बघत होत्या. तर हे दगडी खलबत्ते नाशिक रोडला रस्त्यालाच विकायला होते. 350, 450 अशा याच्या प्राईज होत्या. सांगताना तर ते जास्तच सांगता, 600, 700, पण आपण कमी जास्त केला, भाव केला तर व्यवस्थित भावामध्ये मग ते देऊन पण टाकतात. आईने पण घेतला, बहिणीने घेतला खलबत्ता. आणि तिथून मग आम्ही आता निघालो आहे सिन्नरला. आमच्या सिन्नरला पण दगडी वस्तू बनवायचे, पण आता ते लोक आहे ना दुसरीकडे राहायला गेले.
टकलं जात बाबा आपलं.
ए, तुम्ही दोघं मॅचिंग झाले आज.
मॅचिंग झालं.
लाल लाल झालं सगळं.
पिल्लू, ए लय गोरं गोरं दिसतंय ग. आंघोळ केल्यावर गोरं गोरं दिसत माझे बाळ. हे भाले दिसत माझे सोन्या, हे भाले दिसत माझे पिल्लू. का पाहतो? कुठे गेली होती आजी माझ्या बाळाला सोडून? कुठे गेली होती मी? हा? काल दिवसभर तुला सोडून गेले होते मी, पळून गेले होते मी. हा पिल्लू, मम्माने सांभाळलं तुला काल.
काय ले असं काय पाहतो टकामका?
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. आजचा वार मंगळवार आणि आज मी पुन्हा व्हिडिओला सुरुवात केली आहे. काल सोमवार होता, तर काल मी गेली होती बाहेर आणि बाळाला आहे ना <laughs> सोडूनच गेली होती काल मावशीला बघायला. तर म्हटलं चला बाळाला आता आम्ही आंघोळ घातली आहे, आंघोळ घातली आणि त्याला झोपायचं नाहीये. बघा कसा टुकू टुकू बघतोय, बघा पाहिलं ना, झोप अजिबात नाही त्याच्या डोळ्यावर, त्याला झोपायचं नाहीये.
<laughs> माझ्याकडेच बघतोय. काय ले बाला, काय ले असं काय पाहतो तू मम्मा कल?
हा आणि आम्ही बाळाचं नाव काय ठेवलंय लाडाने? पूजानेच ठेवलंय बाळाचं नाव. तर पूजा सांगेल बाळाचं आज नाव काय ठेवलं आम्ही, काय म्हणायचं या बाळाला? आम्ही नुसतं पिल्लू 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 म्हणतो. <laughs> तर पूजाने ना त्याचं नाव ठेवलंय आज. तर पूजा सांगेल काय नाव ठेवलं बाळा तुझं. पूजा मम्माने काय नाव ठेवलं
सांग पटकन, मम्माने काय नाव ठेवलं सगळ्यांना सांग.
<laughs> माझ्या पिल्लूचे नाव काय ठेवलं मम्माने?
एकाच मावशींची कमेंट पण होती, <laughs> तेच नाव आहे.
हा हा. एका ताईने ना त्याला छान असं लाडाने नाव घेऊन बोलल्या होत्या त्या ताई, तर आम्ही म्हटलं चला हेच नाव ठेवून देऊ त्याचं.
असं काय पाहतो तू माझ्याकडं?
<laughs> काय ठेवलं तुझं नाव बाळा? सर्वांना बाळाचं नाव ऐकायचं आहे ना, तर आम्ही तुम्हाला आज नाव सांगून देतो बाळाचं. तर बाळाचं नाव ठेवलं आहे बाळाच्या मम्मीने
लाडू.
<laughs>
<laughs> म्हणजे लाडाने लाडू म्हणायचं. हा, असं लाडू सारखं दिसतं ना, गोलू गोलू, त्याच्यामुळे लाडू.
हे बघा आमचा लाडू. <laughs> लाडू पेढा. मी पेढा म्हणते, माझ्या सोन्यासारखा पेढा. आता पूजा म्हणेल लाडू.
आले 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 असं
अरे अरे मम्मा का जायचंय? अगं तुझ्या का जायचंय ते.
म्हणून तर कंटिन्यू माझ्याकडे बघतोय.
जा धर धर, तू घेतलं नाही. हा
आले आले, चा चा
तर तुम्ही म्हणाल ताई काय नाव ठेवलं बाळाचं?
अरे माझं सोनू.
लाडू. तर लाडू नाव आहे ना, आम्ही लाडाने बोलतोय. त्याचं ओरिजिनल नाव आहे ना तुम्हाला नंतर सांगणार आहे. त्याच्या पप्पांनी आणि त्याच्या मोठ्या पप्पांनी ठेवलेलं आहे. तर ते नाव आम्ही तुम्हाला लवकरच सांगू, ज्यावेळेस त्याचं नामकरण असेल त्यावेळेस सांगू.
हो.
पण सध्या तरी आम्ही पिल्लूला काय म्हणणार?
लाडू.
लाडूबा. आमचा लाडूबा आहे तो, लाडूबा हा ना पिल्लू.
लाडूबा. हम्म.
हं.
हम्म.
आता नाव नाव केले, आता झोपून करायचे बरं का पिल्लू, झोपून घ्यायचं, मामाशी गप्पा मारायच्या नाही.
हम्म. त्याला भूक यायची बाबा.
भूक आली का?
हा, भूक आली, भूक.
बरं बरं, भूक आली बाळाला.
हात बांधले ना पिल्लूचे हात.
ए, हात बांधले त्याचे, तू हात बांधले त्याचे, हात मोकळे कर थोडेसे, त्याला नाही आवडत हात.
हा. हा.
काढ काढ, असा हात का?
हा.
ओ, हात तोंडात घालायचा होता का? हात तोंडात घालायचा होता बाळाला, असे सांगायचे.
हा.
हे बघा भूक लागली बा, बघून घ्या कशा हात तोंडात आहे. भूक लागली का अशा हात घालायचा, म्हणजे समजतं आम्हाला मग भूक लागली बाळाला.
हो हो हो. भूक आली तुला? चला चला माझ्या चिकूला.
चला आता आजचा व्हिडिओ इतकाच. आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.